Hello friends, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत केकची रेसिपी शेअर करणार आहे आणि हे जे cake आहे हा आपण इडलीच्या पात्रामध्ये बनवणार आहोत. तर idli cake आज मी याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हा जो cake आहे आपण थोडं चॉकलेटी फ्लेवरमध्ये बनवूया आणि थोडा डेकोर करूया की जेणेकरून मुलांना ते बघूनच खायची इच्छा होईल. तसं पण आता ख्रिसमसच्या मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि अशा वेळेस मुलांना पण काही ना काही खायसाठी पाहिजे. तर ही रेसिपी खूप हेल्दी आहे, रव्यापासून बनवणार आहोत. तर चला तुमच्यासोबत याची रेसिपी शेअर करते.
तर इथे मी एक कटोरी गुळाचा पावडर घेतलेला आहे. तुमच्याकडे गुळाचा पावडर नसेल तर जे पण गूळ असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि नंतर त्याच कटोरीने एक कटोरी हलकं गरम असं दूध घेतलेलं आहे. तर जोपर्यंत गूळ छान विरघळत नाही तोपर्यंत मिक्स करून घ्यायचा. आता इथे मी दोन कटोरी रवा घेत आहे. तर माझ्याजवळ जो रवा आहे हा थोडा मोठा आहे. तुमच्याकडे जर बारीक असेल तर बारीक पण घेऊ शकता, जो पण असेल तो तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आता त्याच कटोरीने अर्धा कटोरी दही घेतलेलं आहे. हे एकदम फ्रेश दही आहे घरचं. तुमच्याकडे फ्रेश एकदम दही नसेल, जे पण दही असेल फक्त एवढं लक्ष द्यायचं आहे की दही हे जास्त आंबट नसावं, नाही तर मग केकचा टेस्ट ना चांगला वाटत नाही. याला ना मी पंधरा मिनटासाठी झाकून ठेवलेलं होतं. तर हे बघा छान आपलं जे रवा आहे ना हा छान फुललेला आहे. तर आता मी परत त्याच कटोरीने दूध घेतलेलं, तर अर्धा कटोरी दूध घेतलेलं आहे, पण थोडं थोडं ॲड करत आहे. तर आता हे जे दूध आहे ना हे म्हणजे जास्त थंड पण नाही आहे, गरम पण नाही आहे, तर नॉर्मल टेम्परेचरमधलंच हे दूध आहे. तर सर्व दूध मी इथे टाकून दिलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर यासाठी ना कुठलं पण मेजरमेंट करताना एकच कटोरीचा वापर करायचा. आता हे बॅटर जे आहे हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान वाटून घेणार आहे. तर एकदम स्मूथ असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा एकदम स्मूथ आपलं बॅटर आहे. तर आता आपण बेक करायला घेऊया. तर आज जी रेसिपी बनवत आहे ती आहे idli cake recipe. तर इडली मेकरमध्ये बनवत आहे. तर इथे मी मीठ टाकलेलं आहे. तर नेहमी याच मिठाचा मी वापर करते बेक करायसाठी. तर माझं इडलीचं पात्र थोडं ना पातळ असल्यामुळे मी तव्यावरती ठेवलं, जेणेकरून जे आपले cake बनेल ते जळायला नको यासाठी. आता बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे अर्धा कटोरी मेल्टेड तूप टाकलेलं, अर्धा चम्मच बेकिंग पावडर आणि वन फोर चम्मच बेकिंग सोडा टाकलेला आहे आणि थोडं इसेन्स टाकलेला आहे. तर जे पण तुमच्याकडे इसेन्स असेल ते तुम्ही टाकू शकता. आता हे छान फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत तूप हे बॅटरमध्ये मिक्स होत नाही तोपर्यंत छान फेटून घ्यायचं आहे.
आता जसं थंडीचे दिवस आहे तर मी तुम्हाला हेच सजेस्ट करेल की तुपाऐवजी तुम्ही ऑइलचाच वापर करा, कारण तूप कसं ना लवकरच घट्ट होऊन जातं आणि जर घट्ट झालं तर मग ते बॅटरमध्ये बरोबर मिक्स होत नाही. ॲक्च्युली आज कसं नाही जास्त थंडी वाटत नव्हती त्याच्यामुळे मग मी ॲड केलं, पण तुमच्याकडे जास्त थंडी असेल तर तुम्ही तेलाचा वापर करा. त्यानंतर आता मी हे मिक्सचर जे होतं हे मी दुसऱ्या एका बाउलमध्ये वेगळं काढलेलं आणि यामध्ये दोन चम्मच कोको पावडर टाकलेला आहे. तर कोको पावडर टाकल्यामुळे हे बघा मिक्सचर जे आहे आपलं बॅटर हे थोडं गाढ झालेलं आहे, म्हणून थोडं मी यामध्ये दूध टाकते, कारण केकसाठी बॅटर खूप जास्त पातळ पण नसावं आणि खूप गाढ पण नसावं. जसं आपण केकमध्ये तूप किंवा ऑइलचा यूज याच्यासाठी करतो की केकमध्ये मॉइश्चर असावा आणि छान असं जेव्हा तो फुलतो ना तर जाडी आली पाहिजे याच्यासाठी म्हणून आपण टाकतो. तर cake बनवताना तुपाचा वापर तुम्ही उन्हाळ्यामध्ये नाहीतर मग पावसाळ्यामध्ये करू शकता, पण आता थंडीचे दिवस असल्यामुळे शक्यतो टाळाच. आता आपल्याकडे दोन प्रकारचे बॅटर आहे, एक व्हाईट आहे आणि एक चॉकलेटी आहे. इडली मेकरला मी ऑइल लावून घेतलेलं, त्यानंतर व्हाईट बॅटर टाकलेलं स्पूननी, त्याच्यावरती मी चॉकलेटचं जे बॅटर आहे ते टाकत आहे. परत केकचं व्हाईट बॅटर टाकलेलं आणि यावरती चॉकलेट बॅटर टाकणार आहे. तर सेम असंच करायचं आहे. तर अशा प्रकारे मी सर्व cake बनवून घेईल आणि मग इथे आपल्याला जसं वाटेल तशा प्रकारे आपण डिझाईन करू शकतो. तर डिझाईन कशी करायची ते पण मी सांगते. अशा प्रकारे cake असले तर मुलांना बघूनच खायची इच्छा होते आणि ते त्यांच्यासाठी इझी पण जातात खायसाठी, म्हणजे हातामध्ये घेतलं की आरामात बसून खाऊ शकतात. आता मी इथे टूथपिक घेतलेली आहे आणि अशा प्रकारे मी फ्लावरचं डिझाईन बनवत आहे. तुम्हाला जशा पण प्रकारचे बनवायचे असेल तसे तुम्ही बनवू शकता. तर सर्व मी असेच फ्लावर बनवून घेतलेले आहे. आता इडली मेकर छान गरम झालेला आहे. इथे मी आता हे बेक करायसाठी ठेवते. तर गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आणि कमी फ्लेमवरतीच आपल्याला हे बेक होऊ द्यायचं आहे. तर हे बेक व्हायला वीस ते पंचवीस मिनिट लागेल. तर अशाच प्रकारे मी cake बनवून घेत आहे. तर इशिनला एक नुसतं चॉकलेटी पाहिजे होता, तर त्याच्यासाठी सेपरेट असं चॉकलेटी बनवत आहे आणि वरून टुटी फ्रुटी आणि थोडे ड्रायफ्रूट्स टाकून दिलेलं. तर याला आता आपण झाकून ठेवूया. इवांशी बऱ्याच वेळपासून झोपली आहे, त्याच्यामुळे आज माझं कामं होत आहे, नाहीतर ती उठली असली की काहीच करू देत नाही. तर मी एक साईडने cake पण बनवत आहे आणि माझा स्वयंपाक पण चालू होता. तर हे दहा मिनिटाच्या नंतर बघा, हे म्हणजे तुम्हाला फुललेलं दिसत असेल पण हे ना अजूनपर्यंत पकलेलं नाही आहे. हे फक्त मला तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी हे ओपन केलेलं. तर याला परत छान पकू द्यायचं. तर आता तीस मिनिटाच्या नंतर हे बघा छान असे आपले cake तयार झालेले आहे आणि टूथपिक टाकल्यानंतर असे क्लीन निघाली पाहिजे. याचा अर्थ की तुमचं जे cake आहे हे छान पकलेलं आहे आतमधून.
तर हे बघा आपले मस्त असे cake तयार झालेले आहे. आणि तसं पण आता ईशानला लागलेल्या आहे सुट्ट्या ख्रिसमसच्या, तर त्याला असं काही खायला पाहिजे असते, तर मग विचार केला की चल त्याच्यासाठी बनवते. आणि इवांशी पण झोपेतून उठली की तिला पण काहीतरी वेगळं खायसाठी पाहिजे असते. तर आता हे idli cake तुम्हाला कट करून दाखवते, म्हणजे तुम्हाला आतमधून कसे झाले आहेत ते पण कळेल. ॲक्च्युली हे छान फुललेले आहेत. तसं माझं जे इडली मेकर आहे खूप जुनं आहे आणि या इडली मेकरमध्ये कसं ना एक चमच बॅटरमध्येच ते फुल होऊन जातं. तर मला असं वाटत होतं की फुलेल की नाही फुलेल, पण हे बघा मस्त असे फुललेले आहे आणि केकला छान जाडी सुटलेली आहे. जोपर्यंत असं cake ना स्पोंजी होत नाही तोपर्यंत cake छान वाटत नाही खायला. तसं पण हा cake एकदम हेल्दी आहे, यामध्ये साखर किंवा मैद्याचा वापर केलेला नाही आहे. तर मुलांना पण बाहेरचं cake पेस्ट्री हे देण्यापेक्षा तुम्ही घरीच अशा प्रकारे healthy cake बनवून देऊ शकता. तर cake बनवता बनवता माझा स्वयंपाक पण झाला, माझ्या चपात्या वगैरे पण झाल्या. cake जसे दिसायला छान दिसत आहे तसे हे खायला पण खूप टेस्टी वाटतात. तर एकदा अशा प्रकारे idli cake नक्की ट्राय कराल. तुम्हाला माझी रेसिपी बनवताना कुठलं पण काही प्रॉब्लेम येत असेल, काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट्स करू शकता फ्रेंड्स, मी तुमच्या कमेंट्सचे आन्सर नक्की देईल. तर मस्त असे idli cake तयार झालेले आहे. तर चला आता मुलांना नेऊन देते.
Just don't.
Uh, okay. Thank you.
He's getting paid to get her to quit and he helped her. What? Ah!
Don't tell anyone, like, who?
Oh, what we have here?
मी खाऊ?
I did it all by myself.
Congratulations. Mister Smiley got a bunch of chicks up last week.
तुला तुझ्या हाताने खायचंय.
I know he seems scary and
झाला cake क्यों थोड़ा वैसे
अंदर का भी दिखने को मिलेगा ना
अंदर से देखना था.
एकदम अच्छे से.
चांगला झाला मस्त सॉफ्ट सॉफ्ट.
हाँ.